ओम नमः सिद्धेश्वराय. Solapur च्या पवित्र गड्डा यात्रेतील एक दिवस, एक परंपरा आणि एक भक्तीचा क्षण. चौदा जानेवारी आजचा दिवस होमकट्ट्यावरील Hom Vidhiचा आणि अग्निसमर्पणाचा. चौदा जानेवारी मकर संक्रांतीचा पवित्र दिवस. गड्डा यात्रेतील सर्वात भावस्पर्शी आणि अंतर्मुख करणारा क्षण. आज नंदीकोल श्री सिद्धेश्वर मंदिरात भक्तिभावाने नेले जातात. योगदंड, देवाची मूर्ती आणि नंदीध्वज सर्वांवर कर्मटकेचा लेप, अभ्यंगस्नान आणि गंगेच्या पाण्यानं शुद्धीकरण केलं जातं. सकाळपासूनच मंदिर परिसर मंत्रोच्चारांनी आणि शांत भक्तीनं भरून जातो. सायंकाळ होताच जुनी फौजदार चावडीपासून नंदीकोलची मिरवणूक होमकट्ट्याकडे हळूहळू निघते. पहिला नंदीकोल नागफणीने सजवला जातो. तो क्षण डोळ्यात भरतो. कुंभार कन्येचं प्रतीक, पाच बाजरीच्या कणक्यातून साकारलेली तिची प्रतिमा, शालू, सौभाग्यालंकार, जणू एक कन्या आईवडिलांच्या आशीर्वादासह समर्पणासाठी सजली आहे. आणि मग तो क्षण येतो, Homkattha, Hom Vidhi, अग्निसमर्पण. संपूर्ण परिसर परिसर क्षणभर मूक होतो. डोळे पाणावतात, मन स्तब्ध होतं. हा केवळ विधी नाही, तो आहे त्यागाचा संदेश, अहंकार विसर्जनाचा आणि कर्मयोगाचा. भक्त पाच प्रदक्षिणा करतात, मनात प्रार्थना, ओठावर नाम. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा संदेश आज केवळ शब्दात नाही, तर मनात उतरतो. होमविधीच्या अग्नीने भक्त आतून शुद्ध होतो. Shree Siddheshwar Maharaj या अग्नीतूनच आपल्याला शिकवतात, त्याग करा, सेवा करा आणि देवत्व जगा. जय जय सिद्धेश्वर महाराज. ओम नमः सिद्धेश्वराय.